तुम्ही बोला तरी ना, पुढचं मला समजेल तरी. शूट मध्ये आहे मी, मला काय बोलू ते समजलं झालं.
कुठलं कुठलं? नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ लय भारी होणार आहे. तुम्हाला थंबनेलवरून कळायलाच असेल की आज काय होणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आपल्या रील स्टार Payal mane यांना एका Prank Call करणार आहोत. तर तुम्हाला असं वाटत असेल की स्क्रिप्टेड व्हिडिओ होईल, पण असं काही नाही. माझ्याकडे नवा फोन आहे, नवीन नंबर आहे, ह्याच्यातून आपण तिला एका Prank Call करू. तर बघू काय होते, तिची रिॲक्शन काय येते. मी तुम्हाला सगळं ऐकवतो. फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये लास्ट पण राहायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला, तर मित्रांनो तिला कॉल करतो, बघू तिचा फोन चालू आहे का नाही.
आपण ज्या नंबरशी
अरे यार, हे नंबर तर बंद दाखवायला मित्रांनो, तरी माझ्याकडे आहेत तिचे अजून 2 नंबर आहेत, त्याच्यावर पण ट्राय करून बघू. मित्रांनो कुठं नाही करून नाही का, आता माझ्या एका मित्राकडून पायलचा नवीन नंबर घेतलाय मी. हां, तर बघू, तर कॉल करू या नंबरवर. Payal mane बोलतायत का? हॅलो,
हॅलो,
Payal mane बोलतायत का?
कोण बोलतंय?
मी
हा बोला ना.
ते तुमचा एक व्हिडिओ पाहिला होता मी,
कुठला?
ते पैसे डबल करायचा.
हा,
तर त्यामध्ये असं एक आम्हाला कंप्लेंट आलेली आहे की ते पैसे तुम्ही म्हणजे ते आहात.
मला काय माहिती नव्हतं सर, फक्त समोरून आलेलं की ते प्रमोशन आहे त्या टाईपमध्ये करायचं आणि मी जास्त वेळ ठेवला पण नाही त्यांचा व्हिडिओ, कारण त्यांनी पेमेंट
नाही, ते कसं होईल ते आपले कसं ते व्हिडिओ डिलीट करा लवकरात लवकर.
नाही येत ना माझ्या आयडीवर व्हिडिओ.
असं का? ते मग आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुमचा कुठला तरी व्हिडिओ आहे, ते डिलीट करा म्हणून.
नाही नाही सर, तुम्ही चेक करा, नाहीये.
Okay okay. मला बोलायचं सुद्धा झालं मित्रांनो. तिला खरंच वाटलं की असं हे आहे कॉल. कॉल करू तिला थोड्या वेळात. मित्रांनो आता वापस एकदा कॉल बॅक करू तिला. मला असं कसं तर वाटायला ते तिला, म्हणजे आपण लवकरात लवकर सांगून टाकू. तिनं कसं असं टेन्शन घेते जरा, त्याच्यामुळं आपण लवकरच तिला हे फ्रँक पूर्ण हे करून ओपन करू. वापस एकदा कॉल करू, ब्लॉक करून ये फक्त. हॅलो,
हॅलो,
हां, ते तुमचा एक व्हिडिओ होता, ते डिलीट करा ना.
ठीक आहे ठीक आहे, करून टाकते आता. चेक मी आहे एक व्हिडिओ.
कुठला तुम्ही कुठला कुठला म्हणतोय ते तर ऐकून घ्या. कुठला म्हणतोय ते तर ऐकून घ्या ना तुम्ही.
हा हा बोला.
कुठला करता तुम्ही डिलीट?
तुम्ही बोला तरी ना, पुढचं मला समजेल तरी. शूट मध्ये आहे मी, मला काय बोलू ते समजलं झालं.
कुठला कुठला तरी व्हिडिओ डिलीट करा.
कुठला तरी म्हणजे?
कुठला आता तुम्हाला माहित असणार ना, आम्हाला कुठं माहित असणार. फक्त व्हिडिओ डिलीट करा.
अहो सर, कुठला तरी पण कुठला करू ते तरी सांगा ना, रिझन तरी सांगा.
आता रिझन ते तुम्हालाच माहित असणार, पण व्हिडिओ डिलीट करा. हॅलो,
कुठला डिलीट करू?
आता ते तुम्हाला माहित असणार मॅडम, आम्हाला कुठं माहित असणार.
बर ठीक आहे.
कुठला? हॅलो, कट केला बाबो. मित्रांनो लय म्हणजे तिनं आज आता भिलेली आहे, तर तिला आपण क्लिअर करून टाकू की ही मीच आहे. उगा तिला टेन्शन नको द्यायचं, ब्लॉक करायच्या अगोदर सांगून टाकू की मीच आहे हे ह्याच्या मागे. अरे यार कट करायला आता तिनं फोन कट करायला. मित्रांनो तिनं कॉलच रिसिव्ह करणं झाली आहे. आता पाचव्या वेळेस ट्राय करायला बघू, आता रिसिव्ह केली तर बरं आहे. तिला सांगून टाकू डायरेक्ट की मीच आहे.
आपण डायल करीत असलेला नंबर यावेळी व्यस्त आहे.
अरे भाई बंद केलं नाही ना, कुणाला तर बोलायली. 100% जे जेला बोलत असेल आता हिने. कुठला तर कॉल हेलाय डिलीट करा म्हणून. भाई साहब बघू काय. मित्रांनो आता एक असा प्रॉब्लेम झालाय, तिनं म्हणजे तिचे सगळे नंबर बंद यायलेत. तर आता जे जे भाऊच्या थ्रू आपण पायलला कॉल करणार, तिथून कॉन्फरन्सवर घेणार आणि मग हे सगळा फ्रँक एक्सपोज करणार आहोत. तर आता जे जे भाऊला कॉल करू. तर ही त्यांना कॉल केलेला आहे. मित्रांनो लय कुटाणे होईल, काय सांगू आता तुम्हाला.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर राहा.
नाद करायचा ना.
बंदच यायलाय का?
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
हॅलो,
अरे माझं बी उचल ना बाबा.
उचलला का? चाल.
तिथं आलं की तुला घेतो पण.
हो हो हो, जे जे भाऊचा बी कॉल उचलना झाल्या म्हणते ना आता. आता मला ते कसं सांगू तिला की मी फ्रँक केला होता तिच्यावर, लय अवघड झालं. राहा तुम्ही व्हिडिओ मध्ये कंटिन्यू. मित्रांनो आता लास्ट अँड फायनल आता कॉल करायला पायलला, बघू आता तर उचलल. आता सांगून टाकू लय हे फ्रँक वाढलाय आणि लईच मी आता लय वेळ झाला गाडीत बसून आहे मला.
हॅलो.
हॅलो
हॅलो.
Payal, Prank करायला मी होतो का?
हा काय कळतंय का रे असं?
ओळखलीस का?
ओळखले, जीव गेलता माझा आता माहिती का, मी शिव्या देणार होते.
सॉरी सॉरी सॉरी. मी तरी काय केलो, जे जेच्या फोनवरून तुला कॉल.
शिव भैया आहे तर.
मी म्हणलं का तुला मजा घ्यायला कोणतर म्हणून?
<laughs> सॉरी पायल.
काय ताप आहे असं कुठले.
<laughs> तर मित्रांनो, सांगितलेलं आहे तिला. मित्रांनो, हा फ्रँक व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काय करतो, हा कमेंट करा पुढचा फ्रँक आपण कोणावर करावं. हा तर कमेंट करून सांगा मला कोणावर करायचा पुढचा फ्रँक. तर चला, बाय बाय.